खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जोतिबा डोंगरावर दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्टकडून भाविकांना आरोग्य सेवा. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील चैत्र यात्रेनंतर सर्वात मोठी भरणारी श्रावण महिन्यातील श्री चोपडाई देवीची श्रावण षष्ठी यात्रेला लाखो भाविक भक्त येत असतात. सदर यात्रेला भाविक भक्त यांना आरोग्याच्या सुविधा तातडीनं मिळाव्यात व भाविक भक्त यावर वेळेत सर्वतोपरी उपाय मिळावे यासाठी दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे भाविक भक्त यांच्यासाठी उभारलेल्या मोफत हॉस्पिटलचा हजारो भाविकांनी लाभ घेतला.
भाविक भक्तांच्या सुविधेसाठी आराम, मेडिसिन, हिरकणी, ऑक्सिजन बेड, आपत्ती व्यवस्थापन, वायरलेस, 24 तास रुग्णसेवा, आराम कक्ष, शुगर तपासणी, आपत्तीकालीन स्वयंसेवक तसेच कान, नाक, घसा, अस्थिरोग, हृदयरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, नेत्रतज्ञ, नेत्रविभाग, स्वास्थ्य रक्षण विविध विभागातील सुसज्ज डॉक्टर टीम कार्यरत होती. आरोग्य विभागाच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार उपचार अशा प्रकारच्या विविध सेवा भाविक भक्तांसाठी मोफत राबवल्या. या मोफत हॉस्पिटलचा भाविक भक्त यांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. जवळपास 1000च्या आसपास भाविकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर DY Patil हॉस्पिटलच्या टीमनं मेहनत घेतली. या आरोग्य शिबिरासाठी विशेष सहकार्य तालुका आरोग्य अधिकारी doctor Gaikwad, Ajit Sangle, Sandeep Bhivdarne, PRO Amit Sonawane, PRO Om यांचं लाभलं. अमित कळके, विशाल पाटील यांनी मोलाची कामगिरी बजावली, अशी माहिती ट्रस्ट अध्यक्ष रोहित मिटके यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.